पाचगणी नगरपालिका हद्दीतील 15 होर्डिंग पालिका प्रशासनाने जेसीबीच्या साह्याने केली जमीनदोस्त. पाचगणी घाटकोपर मुंबई येथील होर्डिंग दुर्घटनेमुळे सर्व महाराष्ट्रातील होर्डिंग मुद्दा चव्हाट्यावर आला. यामुळे पाचगणी नगरपालिका प्रशासन ही ॲक्टिव्ह मोडवर झाले. पालिकेने संबंधितांना नोटिसा देऊन ही कार्यवाही न केल्याने आज पालिका पथकाने विशेष मोहीम राबवून आपल्या हद्दीतील 15 होर्डिंग जेसीबीच्या साह्याने जमीनदोस्त केली. याबाबत अधिक माहिती अशी की शहरातील मोक्याच्या ठिकाणावर होर्डिंग्ज आणि फ्लेक्स व्यावसायिकांनी मनमानी पद्धतीने होर्डिंग्ज उभारून ठेवले आहेत. यामुळे शहराचे विद्रुपीकरण तर होत आहेच, सोबतच हे होर्डिंग्ज उभारताना आवश्यक ती खबरदारी देखील घेण्यात येत नसल्याने ते धोकादायक ठरत आहेत. हे होर्डिंग्ज उभे करताना नगरपालिका प्रशासनाची परवानगी घेणे बंधनकारक असताना अनेकांनी विनापरवानगी होर्डिंग उभारले आहेत. यातच मुंबई येथील होर्डिंग्ज पडून 16 जणांचा मृत्यू झाला. या घटनेनंतर पुन्हा हा मुद्दा उपस्थित झाल्याने नगरपालिका प्रशासनाने शहरातील अनधिकृत होर्डिंग्ज हटवण्याची धडक मोहीम सुरू केली. पाचगणी पालिका प्रशासनाने शहरातील होर्डिंग आणि टॉवर इमारत मालक यांना लक्ष्य करीत नोटीस बजावल्या होत्या. आज मुदत संपल्याने पालिकेने मुख्याधिकारी निखिल जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सार्वजनिक बांधकाम, वीज वितरण यांच्या संयुक्त विद्यमाने ही मोहीम राबवली. आज सकाळपासून अनधिकृत होर्डिंग हटवण्याचा धडाका नगरपालिका प्रशासनाच्या वतीने आपल्या हद्दीत सुरू करण्यात आला. सकाळी दांडेघर गावापासून शेरबाग, दांडेघर नाका, बाजारपेठ, सरकारी दवाखाना, नारायण लॉज येथील 15 होर्डिंग जेसीबीच्या साहाय्याने जमीनदोस्त करण्यात आली. मुख्याधिकारी तथा प्रशासक निखिल जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली राबवलेल्या या मोहिमेत सूर्यकांत कासोडे, नासिर शेख, श्री शिंदे तसेच इतर कर्मचारी यांनी सहभाग नोंदवला. शासन व जिल्हाधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार आम्ही पाचगणी नगरपालिका हद्दीतील अनधिकृत होर्डिंग्जवर कारवाई केली असून मोबाईल टॉवर जागा मालकांना सुद्धा पालिकेने स्ट्रक्चरल ऑडिट करण्याच्या नोटीस दिल्या आहेत. त्यांनी हे ऑडिट तातडीने करावे, ते न केल्यास त्यांच्यावरही अशाच पद्धतीने कारवाई करण्यात येईल, असे मुख्याधिकारी निखिल जाधव यांनी यावेळी सांगितले.